आज मी करोडे बनवतो, मग त्यासाठी लागणारं सामान हे उडदाची डाळ त्या करोड्यासाठी आणि हे लसण, अद्रक आणि जिरं याले शिल्लक शिल्लक पाहिजे, संभार हे एवढं सामान लागते याले. आता हे डाळ भिजू घालतो, धुवून घेईन. संध्याकाळी हे टाका लागतात, मग भरतात हिवानं, थंडीनं म्हणतात, मग ते पोकळ पोकळ होतात, मग ते फोड्याले मग ते हे होत नाही तर कडक येत नाही तर नरम येतात ती मस्त, म्हणून मग हे थंडीचे टाका लागतात संध्याकाळी. हे 2-2.5 वाजे लोक डाळ भिजते, मग धुवून घेईन. ही उडदाची डाळ मग भिजू घातली करोड्यासाठी, आता धुतली, आता हे वाटतो पाट्यावर. त्याला हे लागणारं सामान हे बी आता वाटून घेतो. हे लसण, अद्रक, जिरं आणि संभार, याला लसण अद्रक हे सगळं शिल्लक शिल्लक पाहिजे. आता हे वाटून घेतो पाट्यावर. पहिले जिरं, लसण, अद्रक, संभार हे वाटून घेतो पहिले, मग डाळ वाटतो.
हे अद्रक, लसण, जिरं हे घेतलं वाटून, आता संबार वाटतो. हे आता संबार घेतला वाटून, आता डाळ वाटतो. झाली हे डाळ वाटणं, आता काढून घेतो. आता याच्यात मिक्स करतो हे. आता मिक्स करणं झालं. आता याचा करोडा टाकतो. हे संध्याकाळीच टाका लागतात थंडीचे, मग हे पोकळ पोकळ होतात. आता हे दोकाच टाका लागतात हे संध्याकाळी. हे झाले आता टाकणं करोडे. हे असे टाका लागतात. हे या थंडीतच टाका लागतात हे. हे दोका मग ते भरतात तर पोकळ पोकळ होतात अंदर. मग ते फोड्याले लवकर फुटतात आणि शिजतात बी. मग असे मी बनवले, असे तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.